पवनचे पप्पा, ओ पवनचे पप्पा.
काय म्हणते काय ग तू सारखीच कटकट?
ऐका की.
हां.
ह्याचं नाव काय?
ती वय?
हं?
ते तुला एवढं माहित नाही का?
नाही.
अगं त्याला रानटी मोहरी म्हणतात.
हा, आंटी मोरी? तिनंच तर तुम्ही रोज उसाकडे येत आहे, आता असं काय येत आहे?
अगं बया, काय पण म्हणू नको उगच.
पण आंटी आंटी कशाच आंटी?
अगं आंटी नाही ती. अगं अर्पिता, आंटी नाही ती, ऐक तर तुला सांगतो मी, खरं सांगतोय.
राहू दे, तुम्ही काय सांगू नका, मला माहिती आहे आंटीकडे येत आहे भेटायला रोज. आणि म्हणता काय ऊस बघून येतो, पाणी आला का कसा आहे. ह्याला देत असतात सगळं पाणी.
अगं अर्पिता, तसं नाही, उगाच काय तर म्हणू नको.
आणि ऊस ठेवत असाल भिजा त्याला तर ऊस वाळायला लागला, काडीवाणी झालाय नुसता. आणि कसं फोपावलं हिरवं.
अगं अर्पिता, ती काय माहिती आहे का तुला?
आणि डोक्यात फुलं बिलन लावली ती आणून. काय एवढी गरज होती का एवढी आटास करायला? जरा गवत काढला असता आगी तर लागला.
अगं अर्पिता, त्याला रानटी रानटी नाही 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 रानटी.
तो बी ग बसा.
अगं तसं नाही, रानटी मोहरी म्हणते त्याला, मोहरी मोहरी. रानटी म्हणत, रानटी रानटी म्हणलं तुला आंटी ऐकू यायला लागलं, त्याला मी काय करू? अगं त्याला रानटी मोहरी म्हणतात.